बिया लावलेल्या आहेत. तर मग त्याच्यामध्ये
बोला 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 बोला. ए घे रे. हा.
हे पहा, लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 मराठी माध्यम या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पूर्वी जी लावलेली रोपं होती ती आता छान उगून आलेली आहे. याच्यामध्ये आंबा दिसतोय, तुळस आहे, शोची काही रोपं आहेत, गवती चहा आहे, त्याच्यानंतर अशी विविध रोपं छान आता या पावसाळ्यामध्ये उगून आलेली आहेत. ब्रह्मकमळ आहे, त्याच्यानंतर ही गोकर्णाचं झाड आहे. अशी विविध रोपं तर छान उगवलेली आहेत. परंतु आता ह्या पुढं ज्या कुंड्या आहेत या कुंड्यांमध्ये आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बिया लावलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या हातून.
एक थोडे बिया द्या मॅडम.
त्याच्यामध्ये धने आहेत, धने लावले तर कोथिंबीर येईल, मेथी लावलेली आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या वालाच्या बिया लावलेल्या आहेत. म्हणजे जे परसबागेसाठी आवश्यक ज्या बिया आहेत त्या सगळ्या बियांचं आता आपण पेरणी केलेली आहे आणि काही दिवसामध्ये हे आपल्याला सगळं मुलांना पाहायला मिळणार आहे.
आपण बघू शकताय या ठिकाणी शाळेची परसबाग म्हणून आपण टेरेसवरची बाग या ठिकाणी तयार केलेली आहे. कारण उपलब्ध साहित्याच्या माध्यमातून मुलांनी, शिक्षकांनी काही रंगांच्या बकेट्स उपलब्ध केल्या आणि या ठिकाणी माती भरलेल्या काही कुंड्या आपल्याला दिसत आहेत.
दुसऱ्या नाही का? हो, बिया दुसऱ्या नाहीत का?
आता नव्याने या ठिकाणी बियांची लागवड केलेली आहे. या ठिकाणी अगोदर लावलेली काही वनस्पती झाडं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत हिरवीगार. याच्यामध्ये औषधी वनस्पतींचा समावेश आहे, काही शोभेच्या वनस्पती आपण बघू शकताय. आणि मुलांना वृक्षारोपणाची आवड निर्माण व्हावी, वृक्षांबद्दल प्रेम निर्माण व्हावं आणि ही अवघी धरती हिरवीगार झाली तरच खऱ्या अर्थानं सजीव सृष्टी या ठिकाणी राहू शकते चांगल्या रीतीनं. हा एक उपक्रम शाळेच्या वतीनं आयोजित करण्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी आणि आमचे शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचा मोलाचा वाटा आहे.
असं फिरवताना सगळीकडे फिरवायचं असतं.
धन्यवाद.
आपण बघतोय की याच्यामध्ये काही फुलझाडं आहेत, काही फळझाडं आहेत, काही वेलवर्गीय वनस्पती आहेत, तर काही औषधी पण वनस्पती आहेत. आता उदाहरणार्थ याला हाडमोडी असंच म्हटलेलं आहे. तर ही वनस्पती म्हणजे कुठेही फ्रॅक्चर असेल किंवा सूज आली आपल्या म्हणजे पडल्यानंतर, तर याचा रस लावला जातो आणि हे अतिशय गुणकारी, म्हणजे खरं तर असं अगदी 100-200 रुपयांना हे रोप विकत मिळतं. पपईचं झाड आहे, आपण वेल जाणारं टोमॅटोचं पण झाड लावलंय, तुळशीची झाड आहेत, गवती चहा आहे, त्यानंतर काविळीवर रामबाण उपाय असलेली पण वनस्पती इकडे आपण लावलेली आहे. तर अशा आपण काही औषधी ओवा लावलाय आपण, म्हणजे खोकल्यासाठी उपयुक्त असलेली. तर आपण असं विविध झाडांचं म्हणजे झाडं लावलेली आहेत, काही वेलवर्गीय आहेत, काही मोठी झाडं आहेत, काही औषधी वनस्पती आहेत, काही फुलझाड आहेत. आपण इथे गोकर्णाचं झाड पाहतोय, काही पालेभाज्या आहेत, पालक लावले आपण, मेथी लावली, धने लावले. तर असं मुलांना आपल्या अन्नपदार्थांमध्ये किती विविधता असू शकते हे पण या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. मिरचीची झाडं आहेत, लिंबूचं आपण बी लावलेलं आहे. पाहूया आता आपण याचं रूप थोड्याच दिवसांनी पुन्हा कसं दिसणार आहे.
तर पाणी शिंपडायचं असतं. पाणी कसं शिंपडायचं असतं. पावसाचं ठीक चालतंय, परंतु आपण डायरेक्ट पाणी घालून जमत नाही. आहे लक्षात? ती वाढ जर झाली, एवढी उंच आली तर मग मात्र तशा प्रकारचं पाणी देता येतं. परंतु जोपर्यंत उगवत नाही तोपर्यंत आपण पाणी असं शिंपडायचं असतं. आलं लक्षात? तर
हे दोन मुली इकडे.
आणि या विद्यार्थ्यांनी टेरेसवर बाग तयार करण्यासाठी मुलांना आव्हान केलं होतं की टाकाऊतून टिकाऊ याचा वापर करून आपण या बकेट्स मिळवल्या आणि विद्यार्थ्यांनी मैदानावरची माती आणून ती या बकेटमध्ये टाकली आणि या बकेटमध्ये आज आपण परसबाग तयार केलेली आहे.
शेती
आणि हे लय महत्वाचं आहे की कमी पैशाच्या खर्चामध्ये अगदी म्हणजे टाकाऊतून टिकाऊचा वापर करून कशी परसबाग तयार करता येईल हे याचं एक छान उदाहरण.
या सर्व कुंड्यामध्ये माती भुसभुशीत करण्यासाठी हे शेतीचे अवजारं वापरतो. तर त्यापैकी हे खुरपं जसं असतं किंवा ज्याला आपण कोळपणी म्हणतो, त्याचंच एक छोटंसं अवजार म्हणून याचा वापर केला जातो.
आणि मग शहरात आहे ना सर, त्याला फाईव्ह फिंगर म्हणतात.
हा, फाईव्ह फिंगर.
म्हणजे हा, तर पाच असे
हा,
हातासारखं, पाचा बोटासारखं
बोटांनी कशी माती वळतात तसं फाईव्ह फिंगर आहे.
हो हो हो.
हे सुद्धा असंच एक खुंटीपासून टोकदार बनवलेलंच असंच, म्हणजे माती मोकळी करण्यासाठी हे आपल्याला अवजार मिळालं.
होल पाडण्यासाठी,
खोरं तर सगळ्यांना माहिती आहे की माती गोळा करण्यासाठी,
माती ओढण्यासाठी.
खोरं किंवा फावडं याला म्हणतात.
हा खोरं किंवा फावडं माती गोळा करण्यासाठी, माती भरण्यासाठी.
फावडं. तो विळा.
हा विळा आहे.
विळा, परंतु त्याला आता धार नाहीये म्हणून आम्ही
विळा सुद्धा आपण शेतामध्ये हा
कापलं.
ते खुरप्यासारखं वापरलं.
हा
आणि अशा सगळ्या अवजारांचीही माहिती विद्यार्थ्यांना असणं फार गरजेचं आहे आणि यांची मदत नेहमीच शेतकऱ्याला होते.
वापर करून घेऊन.
म्हणूनच सर विजयादशमीच्या दिवशी या सगळ्या अवजारांची पूजा करण्याची सुद्धा जी काही प्रथा आहे यांची पण कृतज्ञता आपण व्यक्त करतो.
पूजा कर.
चलो.
शाळेच्या टेरेसवर कुंडीतील बागकाम हा प्रकल्प लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन या आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आपल्या घरी मिळेल त्या प्लास्टिकच्या बकेट्स किंवा बादल्या, डबे, रंगांचे डबे यांचा वापर करून त्यामध्ये छानपैकी माती भरून वेगवेगळ्या प्रकारची रोपं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी काही औषधी वनस्पती सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. काही शोभेची झाडं याच्यामध्ये आहेत. आणि हिरवीगार झाडं बघून मन सुद्धा तितकंच प्रसन्न राहतं हे आपल्याला यावरून.